सुरेश कदम आमच्या समवेत पुन्हा जॉईन झालेत गुणसंख्या लेखक म्हणून. पुन्हा एकदा आमचे दोन्ही पंच Gurunath Patil sir, Mahesh Misale sir. Sir या हा आणि यानंतर अजून एकच सामना आहे, फक्त दोनच सामने आजच्या दिवसातील बाकी आहेत. दोन्ही सामने 3-3 षटकांचे राहतील. चला मॅचला आपण करूया लगेच सुरुवात मित्रांनो. चला वाडी कोतावडे तुमचा एक्स्ट्रा प्लेअर लवकर पाठवा, अतिरिक्त खेळाडू श्री विठ्लाई स्पोर्ट्स वाडी कोतावडे. चला लगेच फिल्डिंग लावून घ्या आटोली टीम. काहीशा विश्रामानंतर आपण करतोय या सेकंड राऊंड मधील या सामन्याला सुरुवात. दोन्ही संघ एक एक सामना जिंकलेत, आटोली आणि त्यांच्या विरुद्ध श्री विठलाई स्पोर्ट्स वाडी कोतावडे. आटोलीने पराभूत केलं शिंगमोडेवाडी टीमला, तर वाडी कोतावडे यांनी नागवंटिंग ब संघाला पराभूत केलं. असे दोन्ही विजयी संघ आहेत. आत्मविश्वास त्यांचा नक्कीच दुणावलाय, उत्साह वाढलाय, प्रोत्साहन त्यांना मिळालंय आणि या मॅचमध्ये जिंकून पुढच्या मॅचमध्ये खेळण्यासाठी तिसऱ्या फेरीमध्ये जी की क्वार्टर फायनलची लढत असणार आहे यानंतरची, तिथे जाण्याचा त्यांचा प्रयत्न असेल, जिथे विठलाई 11 कारळे ऑलरेडी दाखल झालाय. तर विठलाई 11 कारळे आपणही सज्ज राहा.
गणेश आणि अर्जुन ही सलामीची जोडी आपण पाहतोय श्री विठ्लाई स्पोर्ट्स वाडीकोतावाडे टीम कडून. आणि लक्ष्मण पहिल्या षटकाची धुरा सांभाळतायत. पॉवर प्लेचं षटक, 3 ओव्हरचा सामना, मॅचला सुरुवात. पहिला बॉल, पहिलाच बॉल इनफिल्डच्या वरनं उडवलाय, फिल्डर बॉलच्या खाली. पहिल्याच बॉलवर ब्रेक थ्रू मिळतोय तो आटोली टीमला आणि इथे येतोय हा पहिला विकेट. विकासने टिपलाय झेल आणि संपलाय तो फलंदाज गणेशचा खेळ. पहिल्याच बॉलवर ब्रेक थ्रू मिळालाय तो लक्ष्मणला, जिथे कॅच पकडण्यात आला तो विकासच्या माध्यमातून. न्यू बॅट्समन दीपक सध्या आहे स्ट्रायकिंग एंडवर, अर्जुन त्याची साथ देईल नॉन स्ट्राईकला. पहिल्या बॉलवर विकेट आली आहे, त्यामुळे थोडंसं आता दडपण असेल येणाऱ्या बॅट्समनवर वाडी कोतावडे टीमच्या. पॉवर प्लेचे षटक, ओ फ्लॅटेड डिलिव्हरी होती, थोडासा टर्नही पाहायला मिळाला, थोडासा व्हेरिएशन पाहायला मिळतोय लक्ष्मणकडून आणि बीट झाला तो अर्थातच दीपक. अजून एकही धाव धावफलकावर नाहीये. यावेळेस कट केलाय बॉलला, स्लाइस एज, बॉल गेलाय तो घोषांक क्षेत्रात, रन मिळते सिंगल डिक्लेअरच्या स्वरूपात. धावफलकाला सुरुवात होते. ओ कॅच ड्रॉप, कॅच ड्रॉप. रणनीती आखली गेली होती, प्लॅन बनवला गेला होता, मात्र तो प्लॅन यशस्वी झाला नाही, सक्सेसफुल झाला नाही. कॅच अगदी हातातनं ड्रॉप झाली, अन्यथा अजून एक विकेट आली असती. सिंगल मिळते त्या दरम्यान. 4 बॉल आतापर्यंत झाले, 2 धावा स्कोर कार्डवर आहेत, एक विकेट गमावली आहे ती गणेशची अगदी पहिल्याच बॉलवर. यावेळेस स्टेप आउट झाले होते, गॅप मधनं बॉलला काढले, मिड ऑफला क्लिअर करतोय, लॉंग ऑफ बाउंड्री लाईनच्या बाहेर. 4 धावा, चौकार. क्लासिकल स्ट्रोक अर्जुनच्या बॅटमधनं आपण पाहिला. थोडेसे स्टेप आउट झाले, फुल टॉस घेतलं बॉलला, एक्स्ट्रा कव्हर आणि मिड ऑफच्या मरून बॉलला काढलं आणि पॉवर प्ले असल्यामुळे डीप मध्ये कोणताही खेळाडू नव्हता लॉंग ऑफला आणि धावा मिळाला 4. स्कोअर जाऊन पोहोचलाय तो 1 गडी बाद 6 धावा.
यावेळेस अगदी थोडासा अलॉंग the carpet हा बॉल चालला होता. मिड ऑफला बॉल अडवला जाईल, रन मिळत नाहीये कोणती, डॉट बॉल येतोय. येस, पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झालेला आहे आणि या पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 6-1 विकेटच्या मोबदल्यात. चांगलं षटक आहे, भले एक चौकार आला असेल तरी देखील अगदी कमी धावसंख्येचं षटक, इकॉनॉमिकल स्पेल हा लक्ष्मण यांचा पाहायला मिळाला. दुसऱ्या षटकामध्ये नामदेव यांना मात्र गोलंदाजी देण्यात येते. दुसऱ्या षटकामध्ये पहिल्या ओव्हरमध्ये चांगली सुरुवात झाली आहे. खरं तर फिल्डिंग करण्याचा निर्णय आटोली टीमचा पहिल्या ओव्हरमध्ये सार्थ झालाय, यशस्वी झालाय असं आपण म्हणू शकतो, कारण 6 धावा 1 विकेट, चांगलं षटक, इकॉनॉमिकल स्पेल तो राहिला. आणि आता उर्वरित 12 चेंडूवर थोडासा आक्रमक पवित्रा इथे दाखवावा लागेल, स्वीकारावा लागेल दोन्ही फलंदाजांना, अर्जुन आणि दीपकला, कारण धावांची गरज आहे ती म्हणजे श्री विठ्लाई स्पोर्ट्स वाडीकोतावडे या टीमला. हो, स्विंग अँड मिस कम्प्लिटली. दीपकला काही समजला नाहीये, उमगला नाहीये हा चेंडू. नामदेव याचा पहिलाच बॉल अगदी फलंदाजाची फिरकी घेऊन गेलाय. डॉट बॉलने सुरुवात केली या ओव्हरची ती नामदेवने. चांगली गोलंदाजी, राऊंड the wicket मारा तो करतोय. यावेळेस पंच केला इनफिल्डच्या वरनं, लॉंग ऑनला फिल्डर तैनात आहे, चांगला स्टॉप, अचूक थ्रो, अगदी बॉलिंग एंडला रन मिळेल ती एकच. सिंगल सिंगलने आतापर्यंत धावसंख्या बऱ्याच आपण पाहतोय 7 वर जाऊन पोहोचले. एक चौकारही त्यामध्ये आला होता तो म्हणजे अर्जुनच्या बॅटमधून, त्याच्याकडनं मोठ्या अपेक्षा असतील आणि त्या अपेक्षांवर खरा उतरण्याचा तो प्रयत्न करतोय, मात्र तो प्रयत्न कमी पडतोय. लक्ष्मण यांचा एक चांगला रनिंग कॅच मिडविकेटला आणि विकेट मिळते ती नामदेवला आणि धक्का क्रमांक दुसरा लागतोय तो वाडीकोतावडे टीमला अर्जुनच्या रूपामध्ये.
रिअल टाइम लाईव्हच्या माध्यमातून खूप चांगलं थेट प्रक्षेपण युट्यूबवर ओमकारजी चव्हाण याच्या अपडेटरच्या भूमिकेमध्ये खूप चांगली कामगिरी करतायत आणि कॅमेरामॅन म्हणून ओमकार पवार त्यांची जबाबदारी पार पाडतायत. कडे दोन्ही ओमकार अगदी खूप चांगल्या पद्धतीने हे लाईव्ह प्रक्षेपण करताना आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्या दरम्यान धाव येते ती एक. खरं तर ओमकार पवार म्हटलं तर एक नावाजलेलं नाव या क्षेत्रातील, लाईव्हच्या क्षेत्रातील आमचे ओमकार पवार. तर प्रचंड मागणी सध्याच्या घडीला आहे, मात्र दिलेल्या शब्दाला मान त्यांनी दिलाय आणि आपल्या सेवेत रुजू झालेत. खरं तर मनापासून धन्यवाद आहे ओमकार पवार यांचं, ओमकार चव्हाण यांचं देखील. सिंगल आली त्या दरम्यान डीच्या स्वरूपात आणि धावसंख्या मात्र 1ने पुढे सरकेल. 9 धावा धावफलकावर. सिंगल सिंगलने धावसंख्या पुढे चालली आहे. ओ, पुन्हा एकदा स्विंग अँड मिस, मात्र पंच सांगतायत लाईन खराब आहे. Very very outside the off stump. अवांतर धावेमध्ये भर पडेल वाईटच्या स्वरूपामध्ये. धावसंख्या झाली ती 10 आणि वाडीकोतावडे संघाचा संघर्ष सध्या सुरू आहे, कारण फलंदाजांना रिदम मिळत नाही. एक चौकार आला अर्जुनच्या बॅटमध्ये, तो माघारी परतलाय. इतरत्र कोणताही फलंदाज मोठे फटके मारू शकला नाहीये आतापर्यंत तरी, मात्र ती गोष्ट खोडून काढतोय हा दमदार षटकार आपण पाहतोय, जो बॅट्समन आपण अक्षयच्या दीपकच्या बॅटमधून आलाय. महत्वपूर्ण षटकार या इनिंगच्या दृष्टिकोनातून. धावसंख्या 16. दीपकच्या बॅटमधनं हा एक जबरदस्त टायमिंग असेल आणि तर दीपक फटका. खरं तर चेंडू थोडासा खराब होता, ओव्हरपिच टाकला होता, पुढे टाकला होता, समोर टाकला होता, कडेकडे हा षटकार खेचला तो म्हणजे दीपकने. आणि सध्या धावांची नितांत गरज असताना हा महत्वपूर्ण षटकार आलाय आणि एक डगआउटला एक नवं चैतन्य देऊन गेलाय. मिस्टर शिवाजी तिसऱ्या ओव्हरमध्ये बॅकफुटवर जाऊन खेळण्याचा प्रयत्न, रनआउटची संधी आणि इथे फलंदाज होईल बाद, मैदान सोडावं लागेल. अक्षय या ठिकाणी बाद होतोय. खरं तर दीपकला स्ट्राईक देण्यासाठी विकेट सॅक्रिफाईस करतोय तो अक्षय. पहिल्या बॉलवर विकेट आली. आता इनिंगचे शेवटचे 5 चेंडू शिल्लक.
नवीन बॅट्समन प्रवीण 5व्या क्रमांकावर. धावसंख्या स्थिर 16च्या घरामध्ये. विकेट गेल्या त्या 3 आणि शेवटचे 5 चेंडू या पहिल्या इनिंग मधले शिल्लक. दीपक जो सध्या चांगल्या टचमध्ये आलाय त्या षटकारामुळे बाईच्या स्वरूपात एक धाव मिळेल. खरं तर बॅट बॉलचा काही संपर्क झाला नाही, विकेट किपरलाही चेंडू अडवता आला नाही, त्यामुळे बॉल गेला तो घोषांकित क्षेत्रात. पंचांचा इशारा बाईज आहे. एक धाव मिळते. धावसंख्या 17, 3 विकेट्स. कमी गतीने टाकलेला बॉल बॅकफुटवर पंच केलाय, बॉल हवेत आहे, फिल्डर नाही पोहोचणार बॉल पर्यंत. दुसरी धाव या ठिकाणी पूर्ण होते आणि तिसरीचा प्रयत्न थांबवला गेलाय. खरं तर दीपक कडनं तो कॉल नाकारला गेला. 3 धावा नक्कीच झाल्या असत्या. आता त्याचा स्ट्राईकवर राहणं गरजेचं आहे. टीमच्या दृष्टिकोनातून टीमचा फायदा कशामध्ये पाहावा लागेल. 2 धावेने एकूण धावसंख्या जाते ती 19च्या घरामध्ये आणि शेवटचे 3 बॉल बाकी आहेत. 3 बॉलवर 2 मोठे फटके येणं गरजेचं असताना अलॉंग the carpet गेला, शॉर्ट स्क्वेअरला गेला बॉल, मिडल नाही झाला प्रॉपर, हा बॉल टायमिंग नव्हतं. धावसंख्या 20, अंतिमचे 2 बॉल या पहिल्या इनिंगमधील. विष्णुपंत गालवे चषक 2024 पर्व तिसरं, जय भवानी स्पोर्ट्स वरपेवाडी आयोजित क्रीडा स्पर्धा तुम्ही पाहताय. दमदार आयोजन. आजच्या दिवसातील सामना क्रमांक 9 सध्या प्रगतीपथावर आहे. यावेळेस खोदून काढले अक्षरशः, एक्स्ट्रा कव्हरला बॉल चाललाय. ताकद थोडीशी कमी पडली आहे का, कारण चेंडूपर्यंत फिल्डर पोहोचलाय, फंबलिंग करतोय, मात्र बॉल चाललाय तो बाउंड्री लाईनच्या बाहेर. बॉल अडवला होता, शेवटच्या क्षणी बॉल हातात निसटला आणि गेला तो सीमारेषा पलीकडे. प्रयत्नांना पैकीच्या पैकी मार्क आहेत, मात्र रिझल्ट येतोय तो 4 धावांचा. धावसंख्या 24, 24. शेवटचा एक बॉल बघूया आता 30च्या समीप जातोय का, 28-30 तरी धावा होत आहेत का, का थांबवल्या जातील गोलंदाज मिस्टर शिवाजी यांच्याकडून. ऑन साईडला खेळून काढलाय, मिडलला फिल्डर आहे, बॉल पकडला गेला नाहीये. एक धाव तर कंप्लीट झाली आणि दुसरीचा प्रयत्न करत असताना बॅट्समन होईल आउट. म्हणजे 25 धावा स्कोर कार्डवर आणि 26 रनचं लक्ष आटोली टीम समोर.
विठलाई 11 कारळे आपण सज्ज राहायचं आहे. या सामन्यामध्ये जिंकणारा संघ आपल्या समवेत पुढचा सामना खेळेल, त्यामुळे आपण सज्ज राहा. चांगली फाईट इथे पाहायला मिळाली. खरं तर सुरुवातीच्या ओव्हरमध्ये म्हणावे तसं रन्स आल्या नव्हत्या, त्यामध्ये वाडीकोतावाडे टीमसाठी पहिल्या ओव्हरमध्ये 6 आल्या होत्या. तदनंतर मात्र थोडंसं एक्सलरेशन झालं, विकेटही जात होता दुसऱ्या बाजूने. मात्र तो दीपकच्या बॅटमधून आलेला षटकार, त्यानंतर शेवटच्या ओव्हरमध्ये 5व्या बॉलवर प्रवीणने ठोकलेला तो चौकार, त्यामुळे कुठेतरी धावा. चला उत्तरार्धाला करतोय आपण सुरुवात. पुन्हा एकदा सर्व क्रीडा रसिकांचं सहर्ष स्वागत. 18 बॉल 26 ची गरज आटोली टीमला.
विकास आणि अभि ही सलामीची जोडी आटोली टीमकडनं. अर्जुनच्या खांद्यावर पहिल्या षटकाची जबाबदारी. पॉवर प्लेचं षटक, 18 बॉल 26ची गरज आटोली टीमला जर क्वार्टर फायनलमध्ये पुढच्या मॅचमध्ये क्वालिफाय व्हायचंय तर. पहिला ball over the wicket. O, catch पकडता पकडता राहिलेत विकेट किपर. भरपूर मोठी एज होती आणि खरं तर त्यांना तेवढा अवधी मिळाला नाही, थोडेसे पुढेही उभे होते, त्यामुळे सिंगलने सुरुवात. विकासचं खातं उघडले, विकास बने. आपण पाहतो त्यांच्या समवेत अभि. सामना चुरशीचा इथे होईल अशी अपेक्षा करूया. त्यासाठी कडवी झुंज विठलाई स्पोर्ट्स वाडीकोतावडे टीमला इथे द्यावी लागेल. Lower full toss ball, fielder बॉलच्या खाली आणि पकडला जातोय झेल. अफलातून झेल या ठिकाणी पकडलाय गणेशने. सेकंड थर्ड अटेम्प्ट मध्ये हा झेल टिपलाय. असं वाटलं कुठेतरी सीमारेषा पलीकडे जातोय की काय, मात्र अंतर जास्त पार करू शकला नाही तो विकास आणि दुसऱ्या बॉलवर परतावा लागेल डगआउटच्या दिशेने. ऑन पेपर लक्ष जरी असं सोपं वाटत असलं तर कठीण होऊ शकतं, किंबहुना ते करू शकतात ते वाडीकोतावडे टीमचे गोलंदाज. त्यांना मिळतील ती क्षेत्ररक्षकांची साथ आणि अशी साथ जर असेल तर कानाई सामन्यामध्ये ते शिरकाव करू शकतील, नक्कीच करू शकतील. मात्र ती कामगिरी करावी लागेल तुम्हाला. जर तरला क्रिकेटमध्ये स्थान नाही, मैदानावर घाम गाळावा लागेल, प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागेल. विजय जर यश साध्या पद्धतीने मिळत नसेल तर त्याला खेचून आणावं लागेल तुम्हाला आणि तो प्रयत्न इथे करावा लागेल ते श्री विठलाई स्पोर्ट्स वाडीकोतावडे या टीमला अगेन्स्ट श्री आटोली यांच्या विरुद्ध. New batsman Laxman on strike. यावेळेस पिक केलाय, अजून एक कॅचची संधी. हो, कॉलिंग नव्हतं, तीन क्षेत्ररक्षकांच्या मध्ये चेंडू पडलाय, लँड झालाय. फेकेपर्यंत 2 धावा मिळत आहेत. खरं तर थोडासा श्वास रोखला होता तो आटोली टीमच्या डगआउटने की आता अजून एक विकेट जाते की काय, मात्र क्षेत्ररक्षक पोहोचले नाही बॉलपर्यंत. 2 धावाने 3 धावा धावफलकावर होत आहेत. आतापर्यंत पॉवर प्ले मधील 3 बॉल झालेत. 26चा टार्गेट आहे या मॅच मध्ये आणि त्या दिशेने वाटचाल आटोली टीमची सध्या सुरू झाली आहे. Oh, what a lovely shot, lovely hit. Straight बॅटने आपण थोडासा इनसाइड आउट फटका, एक्स्ट्रा कव्हरला हा लॉफ्टेड ड्राईव्हचा फटका आपण पाहतोय. काय टायमिंग होता, आणि काय टेक्निक होती. क्रिकेटचा एक क्लासिकल स्ट्रोक लक्ष्मणच्या बॅटमधला. टेक्निकल रित्या हा किती साऊंड आहे फलंदाज हे तुम्हाला पाहायला मिळेल जर तुम्ही ऍक्शन रिप्ले या फटक्याचा जर पाहत असाल रिअल टाइम लाईव्हच्या माध्यमातून. आमच्या युट्यूबवर जे प्रेक्षक जॉईन झालेत, अप्रतिम अप्रतिम अशी वाखणण्याजोगा हा फटका होता. धावसंख्या 7च्या घरामध्ये 7. बघूया काय प्रत्युत्तर देतोय तो अर्जुन. यावेळेस स्टेप आउट झाले होते आणि टायमिंग नव्हतं तेवढंसं, मात्र क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरनं चेंडू गेला तो डीप मध्ये आणि सोप्या पद्धतीने 2 धावा इथे पूर्ण केल्या जातील. थोडासा चान्स क्रिएट झाला होता, फिल्डरने स्टार्ट लवकर घेतला असता तर कदाचित झेलपर्यंत पोहोचले असते, तर हरकत नाही. 2 धावा वाचवल्या, टीमची धावसंख्या झाली ती 9 धावा, 9 रन्स. आणि शेवटचा बॉल पहिल्या षटकातील. थोडासा फील्ड प्लेसमेंटमध्ये बदलाव करत असताना गोलंदाज अर्जुन, कारण त्यांना माहिती आहे लक्ष्मणची विकेट किती महत्वपूर्ण असेल. जर तिथे मिळवतायत तर सामन्यामध्ये थोडासा ट्विस्ट निर्माण होईल. यावेळेस पुल केलाय, वा लाजवाब, काय झेल टिपलाय, वा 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 आणि वा. अक्षय यांनी हा झेल टिपलाय आणि 100 रुपयाचं कॅश प्राईज इथे अनाऊन्स झालंय महेशजी साळुंके यांच्याकडून. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मित्रांनो अक्षयसाठी. बघा, कारण आटोली टीमचे देखील खेळाडू त्यासाठी टाळ्या वाजवते, कारण हा झेलच इतका अफलातून होता. एका हाताने बॉडी स्ट्रेच केली योग्य मुवमेंटला, कारण ती मुवमेंट खूप महत्वाची आहे. तुम्ही लवकर बॉडी स्ट्रेच कराल, बॉल उशिरा निघून जाईल, लेट कराल तरी बॉल निघून जाईल. न्यू बॅट्समन सुनील आलेत. लक्ष्मण यांनी ताकद लावली होती, झोकून दिलं होतं. शेवटच्या बॉलवरही विकेट आली. पहिल्या ओव्हरचा खेळ संपल्यानंतर 9 धावा धावफलकावर आहेत, 2 विकेटच्या मोबदल्यात. दुसऱ्या षटकामध्ये नामदेव पॉवर प्ले संपलाय. Deep cover, long off, long on, deep mid wicket, deep square leg. हो, इथे देखील प्रयत्न होता डीप स्क्वेअर लेगला बॉल जात असताना सिंगल मिळते. धावसंख्या 10.
यावेळेस पंच केलाय समोरच्या दिशेला, अगदी डाऊन the ground फटका खेचला होता. हो, एकच धाव मिळते याही बॉलवर. चांगली फिल्डिंग, वेगाने बॉलवर पोहोचला फिल्डर समोरच्या दिशेला. धावसंख्या 11, 11, लक्ष आहे 26 धावसंख्येचं. वा, काय फटका आहे! पुन्हा एकदा लाजवाब टायमिंग, मनगडाचा वापर केलाय, रिस्कचा वापर केलाय आणि स्टेप आउट होऊन अगदी बॉल पर्यंत जाऊन सध्या मेरिटवर फलंदाजी इथे साकारत असताना धावा मिळतात त्या 6 आणि अभिच्या बॅटमधनं हा टोले जंग षटकार. एकूण धावसंख्या झाली आहे ती 17 धावा. 26 लक्ष आहे, म्हणजे अजूनही 9 करायच्यात आणि बॉल शिल्लक असतील ते 9. 9 मध्ये 9, 9 balls 9 runs required. Run ball equation आहे. यावेळेस फिल्डर आहे तिकडे आणि एका हाताने अडवण्याचा प्रयत्न, बॉल गेलाय तो सीमा पार, रन मिळतील त्या 6 आणि अगदी लक्षाच्या जवळ जातोय आता संघ अर्थातच आटोली, कारण धावा लागल्या धाव फलकावर त्या 23 धावा. बॅक टू बॅक 2 षटकार आलेत, फक्त 3 धावांची गरज आहे. बॉल शिल्लक आहेत ते 8. या 2 षटकारांनी मोठी उलटफेर केली आहे आणि ते उलटफेर केली आहे ती अभिने, ते 2 षटकार खेचून. यावेळेस दिशा काय सांगते, सिंगल मिळेल पंच सांगतायत. धावसंख्या 24, 24, 24. यावेळेस along the carpet on drive केलंय बॉलला, लॉंग ऑनला फिल्डर आहे, कोणती घाई करणार नाहीये दोन्ही फलंदाज, सिंगल मिळते. धावसंख्या झाली ती 25. शेवटचं षटक आणि जिंकण्यासाठी एका धावेची गरज आहे. Vithlai 11 Karale be ready, next match तुमची असणार आहे. शेवटचं षटक, गणेश एक धाव डिफेंड करायची. हा आता भीम पराक्रम त्यांना करायचा आहे, मात्र सोपा नसणार आहे त्यांच्यासाठी हा कारनामा करणं. 6 बॉल 1 धावा डिफेंड करणं. शेवटच्या बॉलवर सिंगल काढली अभिने आणि स्ट्राईक स्वतःकडे ठेवले त्याने. विजयी रन त्याच्या बॅटमधनं त्याला काढायची आहे. स्कोर्स लेवल झालाय. क्वार्टर फायनलचं तिकीट कोण करणार पक्क. आणि हलक्या हाताने ऑन साईडला दिशा दिली आणि सामना जिंकलाय तो आटोली टीमने आणि तिसऱ्या फेरीमध्ये प्रवेश मात्र निश्चित केलाय. अभिनंदन. आणि श्री विठ्लाई स्पोर्ट्स वाडीकोतावाडे तुम्हालाही शुभेच्छा असतील. सेकंड राऊंड पर्यंत तुम्ही आलात, पहिला सामना जिंकलात, मात्र इथे पराभव आलाय, हरकत नाही, नेक्स्ट टुर्नामेंटमध्ये.